तर हे आहे प्रज्योतचा फर्स्ट डे तसा, पण इथले लोक स्टॅगर डे म्हणून करतात, जे आठवड्यातून एकदा म्हणजे स्कूल स्टार्ट होण्याच्या आधी एकदा घेऊन जायचं असतं मुलांना. पूर्ण दिवसभर बसून घेतात, मग सवय पडतो त्यांना, मग दोन तीन दिवसांनी परत स्कूल स्टार्ट होतो. तर याचं स्कूल आहे यावेळेस दोनच मिनिटच्या अंतरावर कारमध्ये. तर आम्ही गेलेलो होतो कारमध्ये फर्स्ट डे, कारण तेव्हा अजून स्कूल बस स्टार्ट पण झालेला नव्हता, कारण एकच दिवस जाऊन यायचा होता. सो हे बघा, बोलता बोलताच आलाच इथेच, म्हणजे जवळच आहे. सो सकाळी संगमेश सोडून गेलेले होते प्रज्योतला, तर संध्याकाळी मला जायचा होता पिक करायला. इथे नवीन सगळे आहे, तिकडे फ्रंट साईडनी घेता येत नाही, सो बॅक साईडनी लाईन लागतो इथे. त्या स्कूलच्या अपोजिट आहे. त्या स्कूलमध्ये आम्ही घेऊन पिक करताना लाईनला उभा राहायचा नव्हता, तर ड्रॉप करताना लाईनला उभं राहायचा होता. इथे ड्रॉप करताना लाईनला म्हणजे असेल ते पण, पण मी आम्ही सकाळी लवकरात लवकर गेलेलो होतो, फर्स्ट डे होता. सो सो त्या दिवशी काही लाईनला उभारलेलो नाही आणि हे घेताना पिक करताना आम्ही उभारलेलो आहे इथे. तर हा जो पोलीस आहे, पोलीस राहतो इथे, ह्याच्याकडनं माझं फाईन पण कटलेलं आहे, सांगते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर दिवसभर प्रत्युषाचा टाईम पण गेलेला नव्हता, सो तिचं झोप उलटा सुलटा झालेला होता. आत्ता झोपेत झोपलेली होती, उठवून घेऊन गेले तिला, त्याला चार वाजता आणायचा होता. सो प्रज्योत आलेला आहे, ते दिसत आहे. काही गडबड होऊ नये म्हणून खूप लोक उभारलेले आहेत हेल्प करण्यासाठी.
अण्णा आला बघा. Thank you. Same to you. Back.
तर काही मुले अजून पण रडत होते. आमचा प्रज्योतचं काही यावेळी असं काही झालेलं नाही आहे. तर हे सामान लिस्ट आहे, बापरे काय घेतात सामान, <laughs> काय करतात एवढं. आम्ही वर्षभर म्हणजे एवढं शाळा शिकून आलो, एवढ्या गोष्टी माहीत नाहीत, तेवढं घेतात असं वाटतंय. सो सगळं रेडी करून गेलो. हे दुसऱ्या दिवशी आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन दिवसांनी. तर थर्सडे गेलेला होता आधी प्रज्योत, त्यानंतर गेला मंडेला डायरेक्ट. तर मंडे आहे, भरपूर लोक गोळा झालेले आहेत. हे welcome म्हणजे हे डेकोरेशन पण लावलेलं आहे त्यांनी. सगळेजण फोटो वगैरे काढून घेतले. क्लासपर्यंत आम्ही सोडून यायचं आहे, फर्स्ट डे म्हणून सांगितलेला होता. जाऊन नाव सर्च करत होता प्रज्योत, तर मिळाला त्याला फायनली नाव. पण सामान सगळे आमचे आलेले होते, पण काही यायचे बाकी होते.
हो, तुझे हे नाही आले बघ, सामान नाही आले म्हणून नाही ठेवले त्यांनी. ओके, मी जाऊन आणते.
तर वालमार्टवरून ऑलमोस्ट सगळे सामान मिळालेले होते, जे नाही मिळाले ते ॲमेझॉनवरून येणार होते. सो जेवढे आले तेवढे घेतले मी, त्याला देऊन आले परत.
Ready for school? You are going? Hey.
आज प्रज्योतचं बस येणार आहे, इथं येतंय. काल आम्ही त्याला भेटूनच गेलो होतो, कारमध्ये गेलो होतो.
बस काय इथं येणार आहे?
येस, काल बघितलं होतं ना, सेम. नाही आला आज फर्स्ट डे, काही कन्फ्युजन झाला, नाही आला तर आमच्या कारमध्ये आम्ही परत पोचवायचं प्रज्जूला. कार रायडर आहे कसं पण. दाखवा इकडं तुझं कार रायडर रायडर नंबर. हम्म अजून तरी आहे, काही कन्फ्युजन झाला तर. ये मुलांना हे करू नको हा, त्रास वगैरे देऊ नको कोणाला. ओके,
नंबर काय आहे?
नंबर बघ,
तर प्रज्योत एक्सायटेड होता, बसमध्ये खूप आवडत होता त्याला. इथे एकटेच आहेत आमच्या कॉलनीमधनं जाणारे, म्हणजे एक मुलगा आहे, ते बरं वाटलं, म्हणजे त्यांचा नंबर वगैरे घेऊन ठेवलो एमर्जन्सीमध्ये कामाला येईल म्हणून.
दिसलंय बघ. Bye bye, thank you. Bye करा तानाला, बघे ना त्यांनी.
सो त्या दिवशी जाऊ गेलेला होता प्रज्योत आधी, म्हणजे प्रत्युषाला बोर झालेला होता, तिला माहीत होता त्रास होणार आहे, तो त्यांनी जाणार आहे म्हणताना त्यांचे डॅडा म्हणताना रडायला लागली होती खूप जोरात तेव्हा, पण आता पाठवली ती छान म्हणजे बाय करून. तर आम्ही वॉकिंगला गेलो, आमचाही टाईम जायला पाहिजे म्हणून सकाळी. सो इथे गवत जे आहे, गवत लागलेलं होतं, का कुठलं पेरणी वगैरे नाही केलेला होता, गवत लागलेलं आधीच्या दिवशी कट करून घेऊन गेलेले आहेत आणि ते आता ड्राय झालेलं आहे, वाळलेलं आहे. याचं विल्हेवाट करत आहेत. कटर आहे वेगळे, कितीतरी प्रकारचे चाक. तसंच घरी बोलत होते तेव्हा सांगितले, मग लगेच व्हिडिओ बनवून घेतले त्याचा. हे सगळं गोळा करताय आत, मग पेंडी बनवतं त्याचं मोठा, बघू शकता तुम्ही खूप मोठे पुढं आहे. तर हे बघा, आणि त्याला अमेरिकन फ्लॅग म्हणजे कलर हे राऊंड बॅग घातलेले आहेत पातळ लेअरचा वर, खूप मोठमोठे आहेत ते. हे लांबून बघत आहे आम्ही. आणि ते सगळे एका साईडला एका जागेलाच लावलेले आहेत, ते वाटत नाहीये ट्रेनसारखं लावलेले आहेत. आणि मग त्याचं काय करतात काय माहिती नाहीये.
<laughs> बस काय अण्णाचं व्हॅन आहे हो की मम्मा, तसले खूप असते ते बंगरी, त्यातलं कुठलं येतं माहित नाही. अण्णाचं स्कूल बस म्हणते त्याला, not van, school bus. तू अण्णाचं वेट करायली, झोपेत उठून येऊ ना. हा तास नाही, बास बस. हे बघ ते स्ट्रेट गेला का, मी तिथं सोडतं की काय? नो, कुठं सोडतं एक्झॅक्टली माहित पण नाही पत्तू. हा ना, किती बस असतात बघा.
नो.
तर प्रज्योत फर्स्ट डे गेला तेव्हा आम्ही खूप लवकर, म्हणजे लवकर नाही गेलो, टाईमवरच, म्हणजे चार नंतर टायमिंग दिलेला होता. जाऊन बसलो तर एकदम गरम होता. सो त्यातच उभारलो. आता आणायचंच आहे, म्हणजे दोनच मिनिट लागतो कारमध्ये. असं वाटायला लागलं की कारमध्ये त्याला पिक करायला पाहिजे. प्रज्योतसोबत डिस्कस पण करते मी, एवढे बसेस जातात, वाटतंय हे बस असेल, हे बस असेल, कारण टायमिंग पण तसंच दिलेलं होतं त्यांनी चार सहा म्हणून. त्या दिवशी पूर्ण पाऊण तास वेट केलेलं होतं आम्ही. आणि हे आल्यानंतर ते माहीत असेल तुम्हाला, हे लाकडीसारखं, म्हणजे मुलं बसच्या समोर जाऊ नये म्हणून ते उंच आडवं येतच ते. खूप स्ट्रिक्टली रू रूल असतात मुल म्हणजे बससोबत. बस हे थांबलं की मागचे कार पास करू शकत नाही. खूप स्ट्रिक्टली आहे त्याचे रूल्स.
हो अण्णा, किती लेट?
मग मुलांना खूप मोह असतं.
उद्यापासून कारने येतो आम्ही. येऊ दे का? हा, हेच जर यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही.
तर काल लेट झाल्यामुळे आज मी हे पूर्ण चवळे तिथे कट करून घेतले बसून. स्टेटस ठेवलं, ते सगळे मैत्रिणी हसत होते, म्हणले की छान आयडिया, आम्ही पण हेच करतोय. पण आम्ही मला वाटत नाही एवढं रोज रोज वेट करणार आहे आम्ही. पण प्र प्रज्योतला एन्जॉय करायचं आहे, बसमध्ये मजा येतोय म्हणते तो. त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो प्रत्युषाला घेऊन तेवढं वेट करायचं अवघड असतंय. म्हणून बघूया दुसरं काही ऑप्शन निघतंय का त्याचा. तर ती ड्रेसच दाखवत आहे, तिला नुसतं फ्रॉक पाहिजे असतो घालायला, ड्राय झालेला आहे म्हणून सांगत आहे.